संतोष देशमुख हत्या प्रकरणी C I D तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील तपासात C I डीने धक्कादायक माहिती समोर आणली आहे. या प्रकरणातील आरोपींच्या मोबाईल फोनच्या तपासातून अनेक खुलासे समोर आले आहेत. हत्येवेळी एका वरिष्ठ नेत्याला सोळा कॉल. C I डीच्या तपासातून समोर आलेल्या माहितीनुसार हत्या झालेल्या दिवशी आरोपींपैकी एकाने महाराष्ट्रातील एका वरिष्ठ नेत्याला सोळा कॉल केले होते. ही माहिती आरोपींच्या मोबाईल फोनच्या कॉल रेकॉर्डच्या तपासातून मिळालेली आहे. या कॉलचा अर्थ काय होता आणि त्यामागील उद्देश काय होता याची पूर्णपणे चौकशी करण्यात येत आहे. C I डीने आरोपींच्या मोबाईल फोनमधून संतोष देशमुख यांच्या मारहाणीचे व्हिडिओ हस्तगत केले आहेत. या व्हिडिओमध्ये आरोपी संतोष देशमुख यांना क्रूरपणे मारहाण करताना दिसत आहेत. हे व्हिडिओ आरोपींनी स्वतःच तयार केलेले होते आणि ते त्यांच्या मोबाईल फोनमध्ये साठवून ठेवले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संतोष देशमुख यांच्या परिवाराला दहा लाख रुपयांची आर्थिक मदत देण्याची घोषणा केली आहे. या प्रकरणातील आरोपींविरुद्ध मकोका अंतर्गत कारवाई करण्यात येणार आहे. पोलीस अधीक्षकाच्या ट्रान्सफरसह या प्रकरणातील ढिलाईबद्दल जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार आहे.